नमस्कार मित्रांनो, मी आज आपल्याला जालना विधानसभाच्या निवडणूक निहाय निकालाचा आढावा सादर करणार आहे. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर 1962 पासून तर आजपर्यंत या मतदारसंघामध्ये 13 निवडणुका झाल्या. निवडणुका 13 जरी झाल्या असल्या तरी या जालना शहरास 15 आमदार मिळाले. कारण 1967 व 1972ला जालना शहर हे दोन मतदारसंघात विभागले गेले होते, जालना दक्षिण व जालना उत्तर असे. 1962 ते 1985पर्यंत जालना मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. 1962 ते 1985 या काळामध्ये सहा विधानसभेच्या निवडणुका झाल्या. यामधून या मतदारसंघाला आठ आमदार मिळाले. पैकी सहा काँग्रेसचे होते, एक समाजवादी पार्टीचा होता, तर एक वेळेस अपक्ष उमेदवार निवडून आला. 1962 ते 45 या काळात प्रत्येक वर्षी नवा आमदार या भागास मिळाला. अपवाद फक्त 1980 व 85चा. या दोन्ही काळामध्ये या शहराचे नेतृत्व बाबूलालजी दायमा यांनी केले. तदनंतर मात्र 1990 पासून तर आजपर्यंत एकूण सात निवडणुका झाल्या. पैकी चार निवडणुका शिवसेनेत जिंकल्या तर तीन निवडणुका या काँग्रेसने जिंकल्या. आणि विशेष म्हणजे या सातही निवडणुकांवर दोनच व्यक्तींचे वर्चस्व राहिलेले आहेत, ते म्हणजे शिवसेनेचे अर्जुनभाऊ खोतकर व काँग्रेसचे कैलास गोरंट्याल यांचे. स्वतंत्र महाराष्ट्र राज्यात 1962ला जी पहिली विधानसभेची निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये जालना मतदारसंघातून निवडून येण्याचा मान काँग्रेसच्या दत्तराव खंडेराव देशपांडे यांना मिळाला. ते जालन्याचे पहिले आमदार होते. 1967च्या निवडणुकीमध्ये जालना शहर हे दोन मतदारसंघामध्ये विभागले गेले होते. दक्षिण जालन्यातून संगता समाजवादी पार्टीचे आरबी लाला निवडून आले, तर उत्तर जालन्यामधून काँग्रेस पक्षाचे भगवंतराव गाडे निवडून आले. त्यांनी कम्युनिस्ट पार्टीच्या चिटणीस यांचा पराभव केला होता. पुढे 1972ला जी विधानसभेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये दक्षिण जालन्यातून RS राव रघुनाथन काँग्रेस पक्षाचे हे विजयी झाले. त्यांनी गोपीचंद दुखी यांचा पराभव केला. उत्तर जालना मतदारसंघातून बाजीराव शेषराव चव्हाण हे अपक्ष म्हणून निवडून आले. त्यांनी काँग्रेसच्या गंगाधर गाडे यांचा पराभव केला. 1978 पासून संपूर्ण जालना शहर हे पुन्हा एका मतदारसंघाचा भाग झाला. 1978च्या निवडणुकीमध्ये श्री किसनराव भिसे हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले. त्यांनी जनता पार्टीचे सय्यद अब्दुल माजिद यांचा पराभव केला. 1980 व 1985 या दोन्ही विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवार होते काँग्रेसचे रामकिसन रामचंद्र उर्फ बाबूलालजी दायमा व जनता पार्टीचे राधाकिसन लाला जयस्वाल.
हे दोन्ही वेळेस हेच दोन्ही उमेदवार होते, परंतु दोन्ही वेळेस म्हणजे 1980 व 85ला विजय मिळवला ते बाबूलालजी दायमा यांनी. या मतदारसंघाचे पहिल्यांदा दोन वेळेस आमदार होण्याचा मान हा बाबूलालजी दायमा यांना मिळाला. 1990 नंतर शिवसेना राज्यात उदयास येत होती. याच दरम्यान शिवसेनेने जालना मतदारसंघातून काँग्रेसच्या माणिकचंद बोथरा या ज्येष्ठ नेत्यासमोर अगदी तरुण असलेल्या अर्जुन खोतकर यांना उमेदवारी दिली. 1990ला झालेल्या या निवडणुकीमध्ये अर्जुन खोतकर या तरुणाने माणिकचंद बोथरा यांचा तब्बल 26,668 मताने पराभव केला आणि त्यांनी या मतदारसंघाचं पहिल्यांदा नेतृत्व करण्याचा मान मिळवला. त्यानंतर त्यांनी आजपर्यंत तब्बल 4 वेळेस या मतदारसंघाचे नेतृत्व केले. पुढे 1995ला देखील शिवसेनेच्या वतीने आमदार अर्जुन खोतकर यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्याचवेळी काँग्रेसनं एका बलाढ्य व्यक्तीस म्हणजे माजी खासदार श्री अंकुशरावजी टोपे यांना उमेदवारी दिली, परंतु या निवडणुकीमध्ये देखील अर्जुनराव खोतकर यांनी अंकुशराव टोपे यांचा तब्बल 41,000 एवढ्या मताधिक्याने पराभव केला. 1990 आणि 1995च्या दोन्ही विजयानंतर शिवसेनेने पुन्हा अर्जुनराव खोतकर यांना 1999ला मैदानात उतरविले होते. यावेळी काँग्रेसने 1999ला युवक काँग्रेसचे कैलास गोरंट्याल यांना उमेदवारी दिली. या दोन्ही तरुण मित्रामध्ये अतिशय अटीतटीच्या झालेल्या निवडणुकीमध्ये कैलास गोरंट्याल यांचा 3884 मतांनी विजय झाला व काँग्रेसचे कैलास गोरंट्याल यांनी 1999ला पहिल्यांदा आमदार होण्याचा बहुमान मिळाला. त्यानंतर त्यांनी आजपर्यंत या मतदारसंघात तीनदा आमदार होण्याचा मान मिळवलेला आहे. 1999 नंतर 2004ला याच दोन्ही मित्रांमध्ये पुन्हा निवडणूक झाली. यावेळी मात्र अर्जुन खोतकर यांनी 16,674 मताने विजय मिळवला व ते या मतदारसंघाचे तिसऱ्यांदा आमदार झाले. 2009ला या मतदारसंघाची पुनर्रचना झाली. यामध्ये या मतदारसंघातील फार मोठ्या प्रमाणात ग्रामीण भाग हा घनसावंगी मतदारसंघामध्ये समाविष्ट झाला. त्यामुळे पक्षाने 2009ला आमदार अर्जुनराव खोतकर यांना जालन्याऐवजी घनसावंगी मतदारसंघातून उमेदवारी दिली. यावेळी शिवसेनेने जालन्यातून माजी नगराध्यक्ष भास्करराव आंबेकर यांना उमेदवारी दिली आणि काँग्रेसकडून अर्थातच कैलास सेठ गोरंट्याल हे पुन्हा उमेदवार म्हणून मैदानात होते. यावेळी झालेल्या निवडणुकीमध्ये कैलास सेठ गोरंट्याल यांनी मोठ्या फरकाने 52% मतं घेत विजय मिळवला. त्यांनी शिवसेनेचे श्री भास्करराव आंबेकर यांचा 20,958 मताने पराभव केला. 2014च्या निवडणुकीच्या वेळी युती व आघाडी या दोन्हीमध्ये फाटाफूट झाली होती. त्यामुळे सगळेच पक्ष स्वतंत्रपणे रिंगणात होते.
यावेळी 5 प्रमुख पक्षाचे उमेदवार रिंगणात होते, परंतु ही निवडणूक चौरंगी झाली. या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या अर्जुनराव खोतकर यांना निसटता विजय मिळाला होता. या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे अर्जुनराव खोतकर हे विजयी झाले. त्यांनी अवघ्या 296 मताने काँग्रेसच्या कैलास गोरंट्याल यांचा पराभव केला. यात शिवसेनेच्या अर्जुनराव खोतकर यांना 45,078 मते मिळाली, तर काँग्रेसच्या कैलास शेठ गोरंट्याल यांना 44,782 मतं मिळाली होती. तर याचवेळी भाजपकडून निवडणूक लढविणारे अरविंदराव चव्हाण यांना 37,591 मते मिळाली होती, तर बहुजन समाजवादी पार्टीचे रशीदभाई पहलवान यांना 36,350 मते मिळाली होती. अशा पद्धतीने 2014ची निवडणूक ही जालन्याच्या इतिहासात पहिल्यांदा बहुरंगी झाली. 2019ची म्हणजे मागच्या वेळी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तब्बल 33 उमेदवार रिंगणात होते. एवढे उमेदवार रिंगणात असले तरी निवडणूक ही दुरंगीच झाली आणि सामना अर्थातच काँग्रेसचे आमदार कैलास शेठ गोरंट्याल व शिवसेनेचे अर्जुन भाऊ खोतकर यांच्यातच झाली. मात्र मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या कैलास शेठ गोरंट्याल यांनी सहज विजय मिळवला. त्यांनी 49.87% मतदान घेतले, तर त्यांना एकूण मतं मिळाली होती 91,835, तर शिवसेनेच्या अर्जुन भाऊ खोतकर यांना 66,497 मतं मिळाली. अशा पद्धतीनं आजपर्यंत जालना मतदारसंघातील विविध निवडणुकांचा निकालाचा आढावा आपण बघितला. आता 2024च्या विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये पुन्हा या दोघांमध्ये सामना रंगलेला आहे. यात विजय कोणाचा होईल हा येणारा काळच सांगेल. तुर्तास धन्यवाद.